अगदीच आपण सर्वजण पाहतोय की 2 वर्षात जे शिंदे सरकार आलेलं आहे आणि सरकारने अगदी निर्णयाचा झपाटा लावलाय, त्यामध्ये त्यांनी अगदी सर्वात महत्त्वाचा जर विचार केला असेल तर तो महिलांचा. मग त्यांना अगदी ST मध्ये 50% सवलत असेल किंवा मग आता मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, जेणेकरून प्रत्येक महिलेच्या अकाउंटला दरमहा 1,500 रुपये ही रक्कम येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य महिलांना या रकमेचा निश्चितच फायदा होईल.
तर एक त्यांना संसारासाठी तर हातभार लागतोयच, प्लस त्यांना एक जे गॅससाठी आपण म्हणतो, महिलांना जो गॅस इतक्या प्रमाणात महाग झालाय, तर त्यामध्ये एखादी सूट भेटेल तर ती त्यांच्या संसारासाठी खरंच खूप छान काहीतरी नवीन संकल्पना बनेल. तर शिंदे सरकारने फक्त एवढंच काहीतरी करावं या महिलांसाठी की यामध्ये काहीतरी सवलत द्यावी.
आणि बाकी महिलांना काय?
आम्ही तर काम महिलांपर्यंत प्रत्येक गरजू महिलेला ही योजना पोहोचावी यासाठी आम्ही स्वतः प्रयत्नशील राहणार आहे.